नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठी TV विश्वात आगामी विविध मालिका सुरू होणार आहेत. झी मराठी वाहिनीने काहीच दिवसांपूर्वीच सावळ्यांची जणू सावली या नव्या मालिकेची पहिली झलक प्रेक्षकांसमोर आणली. याशिवाय या मालिकेच्या दुसऱ्या प्रोमोमध्ये यात प्रमुख भूमिकेत कोणता अभिनेता व अभिनेत्री झळकणार आहे हे देखील स्पष्ट झालं होतं. परंतु मालिकेच्या प्रसारणाची वेळ व तारीख वाहिनीकडून गुलदस्त्यात ठेवण्यात आली होती. अखेर या नव्या मालिकेचा मुहूर्त ठरला असून नुकताच सावळ्याची जणू सावलीचा नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. यामध्ये देखील अनेक दमदार कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. सावळ्याची जणू सावली मालिकेतील मुख्य नायिकेचा आवाज फारच गोड असतो, परंतु तिच्या गोड आवाजाचं क्रेडिट कोणीतरी वेगळंच घेऊन जात आहे हे नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. काव्यांजली फेम अभिनेत्री प्राप्ती रेडकर आणि रात्रीचे खेळ चाले फेम अभिनेता साईकित कामत या मालिकेत मुख्य भूमिका साकारणार आहेत. याशिवाय लोकप्रिय अभिनेत्री सुरेखा तळवलकर तिलोत्तमा ही साईकितच्या आईची भूमिका साकारताना दिसत आहे. त्यांना लेकासाठी सुंदर व देखणी सून हवी आहे, पण सावली त्यांच्या सौंदर्याची व्याख्या बदलणार का हे प्रेक्षक मालिकेत पाहायला मिळणार आहे. सावळ्यांची जणू सावली मालिकेत प्राप्ती रेडकर, साईकित कामत, सुलेखा तळवलकर, वीणा जगताप, गौरी किरण, आशिष कुलकर्णी, भाग्यश्री दळवी आणि मेघा धाडे हे लोकप्रिय कलाकार महत्त्वाच्या भूमिका साकारणार आहेत. वाहिनीने नुकतीच या मालिकेच्या प्रसारणाची वेळ आणि तारीख जाहीर केली आहे. सावळ्याची जणू सावली ही नवीन मालिका 16 सप्टेंबरपासून दररोज संध्याकाळी 7 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येईल. या मालिकेच्या सर्व कलाकारांवर सध्या कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. सावळ्याची जणू सावळी या मालिकेला वाहिनीने संध्याकाळी 7 वाजता स्लॉट दिला आहे. सध्या झी मराठी वाहिनीवर 7 वाजता अप्पी आमची कलेक्टर ही मालिका प्रसारित केली जाते. आता सावळ्याची जणू सावळी या नव्या मालिकेसाठी अप्पी आमची कलेक्टर ही जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा सध्या रंगल्या आहेत. आता सावळ्याची जणू सावली मालिकेसाठी अप्पी ऑफ एअर होणार की मालिकेची वेळ बदलणार हे लवकरच स्पष्ट होईल. आपल्याला मराठी मालिकांविषयीची नवीन अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.